नमस्कार. अ, निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीची सजावट दरवर्षीप्रमाणे अ, प्रत्येक दिवस प्रत्येक गावाला अशी नेमणूक करण्यात येते. या पालखीची सजावट अतिशय सुंदर करण्यात येते, फुलांच्या साहाय्याने करण्यात येते, नैसर्गिक फुलांच्या साहाय्याने ही सजावट करण्यात येते. या सजावटी महत्वाचा सहभाग ज्या कमिटीचा आहे त्या कमिटी समोर आपण चर्चा करणार आहोत. अ, काय सांगाल, कशा प्रकारे ही सजावट करण्यात येते?
पूर्वी रथ साध्या पद्धतीने सजवला जायचा. त्र्यंबकेश्वरला माळ घातली तर पंढरपूरमध्येच काढली जायची. पण हे शिवाजी भाऊंच्या लक्षात आल्यानंतर प्रत्येक वारकरी म्हणायला लागला, आपल्या रथाची सजावट चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे. तर मग सर्व त्यांनी ग्रुप गोळा करून आणि गेल्या एकोणावीस वर्षापासून या रथाची ही चांगल्या पद्धतीची फुलांची सजावट केली जाते. यावर्षी आम्ही रांगोळीचा बी हे केलं दिंडी दिंडीच्या माध्यमातून, त्यानंतर वृक्षारोपणाचा सुद्धा स- या माध्यमातून आम्ही उप- उपक्रम सुरू केलेला आहे. हा. तर अशा पद्धतीने आमची सेवा पुढे संजय भाऊ करतील.
अ, या सजावटीमध्ये अ, सर्व फुलं हे श- नैसर्गिक असतात. अ, कशा पद्धतीने अ, दररोज सजावटीचे नियोजन असते?
याचं पूर्ण दोन महिने आधीच प्लॅनिंग केलं जातं. वेगळे वेगळे गावं, वेगळी वेगळी भजनी मंडळ यांना सर्वांना आम्ही एकत्र सामावून घेतो, कारण हा सांघिक त्यातनं हा सगळा उपक्रम राबला पाहिजे म्हणून त्या दृष्टीने आम्ही हे प्लॅनिंग करतो. ही सर्व फुलं अं, जी सजावट करणारी गावं असतात त्यांच्या चढाओढीने सुंदर अशी फुलं आणून, नैसर्गिक फुलं आणून ही सजावट केली जाते.
अ, नैसर्गिक फुलांच्या साहाय्याने चढाओढीने आनंदात आनंद घेत प्रत्येक गाव सजावट करीत असतं..